नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dr MPSC या चॅनलवरती. तर मित्रांनो, जसं की आपलं टार्गेट आहे MPSCचं, तर आता नवीन पॅटर्न चेंज झाला MPSCचा, बरोबर? तर त्या पॅटर्ननुसार आपल्याला पॉलिटी जर प्रिपेअर करायचं म्हणजे राज्यघटना जर तयार करायची असेल तर UPSCमध्ये जसं की एकच नाव घेतलं तर Laxmikant, तसंच आपल्या MPSCमध्ये पण आपल्याला ते तयारी करायची आहे Laxmikantची. खूप जणांना नाव ऐकलं असेल टॉपरच्या तोंडातून, सगळीकडे एक Laxmikant Laxmikant चाललेलं असतं, पण वाचायचं कसं हे खूप मुलांना माहिती नाही आणि कसं लवकर लक्षात ठेवायचं ते खूप जणांना माहिती नाही. त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे तुमच्यासाठी आणि या व्हिडिओमध्ये कंप्लीट माहिती भेटणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ जरूर एंडपर्यंत बघावा आणि तुमच्याच फायद्यासाठी हा व्हिडिओ असेल तर हा इथे व्हिडिओ लाईक करा आणि चला आपण पुढे स्टार्ट करू हा व्हिडिओ. तर मित्रांनो, एक मिनटं. तर मित्रांनो, आपण बघतोय MPSCमध्ये आता पूर्वपरीक्षेमध्ये सर्वात स्कोरिंग टॉपिक इझी कुठला टॉपिक आहे आणि इनपुट टू आउटपुट रेशो कुठला चांगला आहे आणि एकच पुस्तक ज्या सब्जेक्टला आहे ते म्हणजे पॉलिटी. आता ह्याचा स्कोरिंग टॉपिक का? कारण 15 ते 17 क्वेश्चन डेली दरवेळेस विचारतात. इझी काय आहे, फक्त तुम्हाला लक्षात ठेवायच्या गोष्टी. एकदा कन्सेप्ट जर कळाली तर तुमच्यासाठी खूप इझी सब्जेक्ट आहे. इनपुट टू आउटपुट कमी वेळेत तुम्ही जास्त जास्त आउटपुट काढू शकता, म्हणजे जास्त मार्क मिळू शकता. जसं इतिहासामध्ये तुम्हाला खूप जास्त आउटपुट इनपुट द्यावं लागतं, पण आउटपुट तेवढं भेटत नाही आहे. आणि पुस्तक एकच आहे असं नाही की 10 वेळा आपण पुस्तक चेंज करावं लागतं, हे पुस्तक रेफर करते, पुस्तक रेफर करते, तसं पण नाही आहे. आणि त्याच्यामुळे आपलं कन्फर्म मुख्य परीक्षेला जातील आणि मुख्य परीक्षेलासुद्धा हेच टॉपिक ओव्हरलॅप होतात. त्यामुळे हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे. तर तुम्ही एक सांगा मला कमेंट करून की तुमचं जे पॉलिटीचं प्रिपरेशन होतं आत्तापर्यंत तुम्ही कुठल्या पुस्तकातून केलं होतं? कारण MPSCमध्ये आता मला वाटतं Laxmikant खूप चांगलं इफेक्टिव्ह पुस्तक राहणार आहे, जेव्हापासून नवीन पॅटर्न चेंज झाला आहे तो तेव्हापासून. मग एका महिन्याच्या तुम्हाला जर MPSCमध्ये राज्यसेवा प्रिपेअर करायची आहे, राज्यसेवा जर प्रिपेअर करायची असेल आणि एका महिन्याच्या तुम्हाला टॉपिक जर संपवायचा आहे कुठला, तर तो पॉलिटी खूप चांगला असेल आणि कोणत्या पद्धतीने संपवायचा आहे आणि त्यात कसं लक्षात ठेवायचं, सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहेत. तर आरामात हा व्हिडिओ बघा आणि स्किप करू नका, तुमच्याच भल्यासाठी आहे ते. आता इथे जर बघितलं आपण लास्ट 10 year PYQ जर बघितले तर ओव्हरव्ह्यू काय ते त्याचा आपण ओव्हरव्ह्यू बघणार आहोत. ट्रेंड काय आहे PYQचा, पॅटर्न काय आहे, टाईप्स ऑफ क्वेश्चन काय आहे आणि रिपिटेशन आहेत का? कारण MPSCमध्ये रिपिटेशन असतंच, PYQचं रिपिटेशन खूप वेळा आहे. मी रिपिटेशन जरी खूप असे व्हिडिओ बनवले MPSCमध्ये, जसं की PYQ direct repeat झालेले आहेत. तुम्ही माझे पहिलेचे व्हिडिओ जाऊन बघू शकता, मी त्यात तुम्हाला सांगितले, प्रूफ दिलेले आहेत की MPSCने कसे डायरेक्ट PYQ repeat केलेले आहेत. तर इसेन्शियल सोर्सेस काय, एकच सोर्स आहे याच्यामध्ये, Laxmikant. Okay, हे माझं हँडरायटिंग आहे, सॉरी. नंतर how to रीडमध्ये सोबत रिव्हिजन कशी करायची आहे, रिकॉल पिरियड कसा वाढायचा आहे, तो mind recall, active mind recall काय असतो, रिकॉल पिरियड वाढवायचा आहे, सोबतच रिव्हिजन.
आणि Laxmikantचे नोट्स काढायचे आहेत की नाही हे आपल्याला कन्फर्म करायचं आहे. PYQ analysis जर आपण बघितलं तर 2024मध्ये 15 ते 17 क्वेश्चन आलेले होते पॉलिटीचे. तर जर लास्ट 10 इयर्समध्ये बघितलं आपण 200 क्वेश्चन विचारलेले आहेत पॉलिटीमधून आणि ऑन अन ॲव्हरेज 15 ते 17 क्वेश्चन असतातच प्रत्येक परीक्षेत राज्यसेवेच्या. तर Laxmikant आता कुठल्या प्रकारचे क्वेश्चन विचारतात? Laxmikantमधून direct easy to moderate question direct tackle होतात MPSCचे. नंतर कन्सेप्च्युअल क्वेश्चन जर बघायला गेलं तर ज्युडिशियल रिव्ह्यू, म्हणजे आपण जर ज्युडिशियल रिव्ह्यू आहे, लिबर्टी आहे, इक्वॅलिटी आहे, नंतर rule of law, rule of law, law of rule, असं वेगवेगळे टॉपिक कन्फ्युजन करण्यासाठी असतात. मग हे कन्फ्युजन दूर करण्यासाठीच तुम्हाला कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग पाहिजे. कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग ती पाहिजे जर MPSCमध्ये तुम्हाला टॅकल करायचे क्वेश्चन. आणि करंट अफेअर खूप इम्पॉर्टंट आहे, कारण करंट अफेअर रिलेटेडच तुम्हाला राज्यसेवेत क्वेश्चन विचारतात, करंट अफेअर रिलेटेडच तुम्हाला पॉलिटीत क्वेश्चन विचारतात. स्टॅटिक आहे पॉलिटी, बट जर कुठलं नवीन अमेंडमेंट झालं किंवा राज्यघटनेमध्ये कुठली घटनादुरुस्ती झाली तर त्याच्याबद्दल क्वेश्चन येणार म्हणजे येणारच. गव्हर्नन्सवरचे पण क्वेश्चन असतात, तसेच इतिहासात रिलेटेडसुद्धा क्वेश्चन आहेत, जसं की ॲक्ट्स, वेगवेगळे ॲक्ट्स आहेत पहिलेचे, रेग्युलेटिंग ॲक्ट आहे, चार्टर्ड ॲक्ट आहे, नंतर पिट्स इंडिया ॲक्ट आहे, असे वेगवेगळे छोटे छोटे ॲक्ट्स पण विचारतात कधी कधी. नंतर Laxmikant आता जर बघायला गेलं सिंगल सोर्स आहे हा. आणि इश्यूज काय काय आहेत? आता Laxmikant खूप चांगली पुस्तक आहे, पण त्यात वेगवेगळे इश्यूज आहेत. काय इश्यूज आहेत की 3 महिन्याच्या आत ते खूप टाईम घेतं जर संपवायला बसलं, कारण पहिल्या पेजपासून लास्ट पेजपर्यंत जर वाचायला गेलो ना आपण तर खूप मोठं पुस्तक आहे ते आणि खूप म्हणजे कॉम्प्लेक्स लँग्वेज आपण बोलू शकतो त्यात. जर आपण इंग्लिश मिडियमचा थोडासा तुम्हाला इंग्लिशचा थोडासा त्रास असेल तर. नंतर पॅराग्राफ फॉर्ममध्ये दिलेला आहे, जसं की ऑब्जेक्टिव्ह असं पॉईंट वाईज नाही आहे, असं कुठलंच असं पॉईंट 1 2 असं पॉईंट वाईज नाही आहे, ते पॅराग्राफमध्ये आहे. तर तुम्हाला रीड करत करत तुम्हाला कळेल ते गोष्टी आणि लक्षात राहत नाही. मेन मुद्दा लक्षात राहत नाही आहे हा, आणि खूप डिटेल्ड आहे, खूप डिटेल आहे, म्हणजे एवढी पण जास्त गरज नाही तुम्हाला MPSCमध्ये. तुम्हाला एक कन्सेप्च्युअल क्लॅरिटीसाठी वेगळी गोष्ट आहे, पण एवढं डिटेल दिलेलं आहे की खूप टाईम लागेल. त्याच्यामुळे मी काय केले की कसं वाचायचं तुम्ही Laxmikantला, त्याच्यासाठी मी एक टेबल बनवलं, जसं की कुठला चॅप्टर आधी केला तर तुम्हाला कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग चांगली येईल आणि त्याच्यामुळे तुम्हाला ते इझी पडेल वाचायला आणि कमी टाईम लागेल. ओके, तर आपण जर बघितलं पहिलं काय वाचू शकतो आपण, घटक सूची, सूची म्हणजे शेड्यूल्स, घटना निर्मिती, संघराज्य आणि राज्यक्षेत्र म्हणजे युनियन अँड टेरिटरी, घटक सूची, शेड्यूल्स, घटना निर्मिती, कॉन्स्टिट्यूशन फॉर्मेशन. तर याच्यासाठी Laxmikantमधलं सेकंड आणि फिफ्थ चॅप्टर वाचायचं, म्हणजे काय म्हणतात धडा पाच, दुसरा आणि पाचवा धडा वाचायचा आहे. फंडामेंटल राईट्स आहेत, DPSP, directive principle of state policy, नंतर फंडामेंटल ड्युटीज आहेत, मूलभूत अधिकार आहे, नंतर मूलभूत कर्तव्य आहेत. हे कुठल्या चॅप्टरमध्ये 8, सातव्या, आठव्या, नवव्या. तर आपल्या वाचायचं कुठल्या चॅप्टरपासून स्टार्ट करायचं Laxmikant second, दुसरा, पाचवा, सातवा, आठवा, नववा.
आता तुम्हाला वाटतं हे कसं कसं लक्षात राहील, तर एक स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा ही PDF असेल तुम्ही कमेंट करून मागा, मी टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करेन, नो इश्यू. आणि नंतर तिसरं आहे संसद आणि राज्य. तर हे चॅप्टर हे कुठल्या चॅप्टरमध्ये, 22 आणि 23व्या चॅप्टरमध्ये आहे Laxmikantच्या. राष्ट्रपती, व्हाईस प्रेसिडेंट, नंतर राज्यपाल, प्राईम मिनिस्टर, CM आणि विधिमंडळ. तर हे सगळं आहे ते 17, 18, 30, 19, 20, 31, 32 या चॅप्टरमध्ये आहे. तर हे सगळे चॅप्टर तुम्ही आधीच हे स्क्रीनशॉट काढून घ्यायचं वाटलं तर. नंतर तुम्ही बघू शकता system of governance, system of government 12वा आहे, 13वा आहे, 14वा आहे, 15वा आहे आणि 16वा आहे. का माहिती आहे? कारण अशा सिक्वेन्सने तुम्ही जर फॉलो केलं तर तुम्हाला एक कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग येणार आहे त्या सब्जेक्टची आणि नंतर ते तुम्हाला सब्जेक्ट सोपा जाईल. नंतर ज्युडिशरीमध्ये सुप्रीम कोर्ट येतं, हायकोर्ट येतं, नंतर ट्रिब्युनल्स येतात वेगवेगळे. तर त्याच्यामध्ये 26 आहे, 27 आहे, 28, 29, 34, 35, 36 असं वेगवेगळे आहेत. आणि तुम्ही इंडेक्स जर बघितला तर तुम्हाला ह्याच क्रमाने तुम्हाला चॅप्टर्स भेटतील, म्हणजे चॅप्टर्स ह्याच रिलेटेड असतील, टॉपिक रिलेटेड. तर तुम्ही ते चॅप्टर टिक करून घ्या तुमच्या इंडेक्समध्ये, तर तुम्हाला ते सोपं पडेल. नंतर वैशिष्ट्य, आता कॉन्स्टिट्यूशनचे वैशिष्ट्य आणि घटनादुरुस्ती अमेंडमेंट, तिसरा चॅप्टर, चौथा चॅप्टर, 10वा, 11वा आणि 64, 65. आता इम्पॉर्टंट आहे संसदीय समिती आणि आयोग, कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आणि अनकॉन्स्टिट्युशनल बॉडीज असे वेगवेगळे टॉपिक आहेत. तर त्याच्यामध्ये 42 to 53 आणि 54 to 63 असे चॅप्टर आहेत. लोकल गव्हर्नमेंटमध्ये 38, 29, 39 आणि 21 आणि 33. आणि इलेक्शन, निवडणुका, नंतर लॉज रिफॉर्म, नंतर एक्सेट्रा एक्सेट्रा छोटे छोटे टॉपिक्स आहेत. त्याच्यामध्ये हे जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत जसे PYQमध्ये सेपरेट करून ठेवलेले आहेत मी एका 30 याच्यातला 75 आणि 76 हा टॉपिक इम्पॉर्टंट आहे. 69, 70, 71, 72, 73, 74, 75. आणि जर आपण पुढे बघायला गेलो तर आपण नोट्स का काढणार आहेत याचे, आपण नोट्स काढतो का पॉलिटीचे? तर पॉलिटीचे नोट्स काढताना आपल्याला रनिंग नोट्स काढायचे आहेत, म्हणजे वाचता वाचता तिथे टिक मार्क करायचं आहे. कन्फ्युजन आहे त्याच टॉपिकचे नोट्स काढायचे आहेत. अमेंडमेंट असतात, अमेंडमेंट म्हणजे घटनादुरुस्ती आहेत, त्यांचे नोट्स काढायचे आहेत. वेगवेगळ्या बॉडीचे कॉन्स्टिट्यूशन बॉडीज असतात त्याच्या नोट्स काढायच्या आहेत. नंतर जजमेंट्स आहेत वेगवेगळ्या, त्याच्या नोट्स काढू शकतो आपण. प्रत्येक गोष्ट नोट्स म्हणजे लिहायची अशी गरजेचं नाही आहे, नाहीतर तुम्ही एक स्वतःची Laxmikanth लिहाल असं होईल ते. मग त्याच्यामुळे जे तुम्हाला लक्षात नाही राहते त्याच गोष्टी नोट्समध्ये नोट डाऊन करा. इम्पॉर्टंट टॉपिक कुठले कुठले आहेत, आता जसं की PYQमध्ये MPSC विचारलेत खूप वेळा, तेच तेच टॉपिक रिपीट करतात, तर कुठले कुठले टॉपिक रिपीट करतात? घटना निर्मिती, राज्यघटनेचे वैशिष्ट्य, संघराज्य, घटना दुरुस्ती, संसद आणि पंचायती राज हे खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. हे Laxmikanthमधून वाचण्यासारखे आहेत. तर Laxmikanth कसं वाचायचं तुम्हाला कळाले. सिक्वेन्स एकदा बघून घ्या. सिक्वेन्स बघितला तर तुम्ही सिक्वेन्सनुसार जर रीड केलं तरच तुमच्या ते लक्षात राहणार आहे. आणि जेव्हा आपण कन्सेप्टमध्ये तुम्हाला अंडरस्टँडिंग होत नाही आहे किंवा कुठली कन्सेप्ट कळत नाही आहे तर ती 2-3 वेळा एक्स्ट्रा वाचा स्वतःहून आणि त्यावेळेस तुम्ही थोडंसं समजून घेण्याचा ट्राय करा. 2-3 वेळेस वाचल्यानंतर कळून जाते. पहिल्याच रिडिंगमध्ये तुम्हाला कन्सेप्ट कळेल असं नसतं, तर 1-2 वेळेस वाचल्यानंतर मग तुम्हाला लक्षात येते त्या कन्सेप्ट. आणि एकदा कन्सेप्ट क्लिअर झाली तर मग नंतर तुम्हाला ते MCQ चुकणार नाही तुमचं कधीच. आणि जे फॅक्च्युअल डाटा आहे ते तुम्हाला लक्षातच ठेवायचं काही करून, जसं की अमेंडमेंट असतील, सुप्रीम कोर्ट वेगवेगळे जजमेंट देतात, त्याचे जर नॉलेज, त्याचं नॉलेज पाहिजे असतं, मग त्या सगळ्या गोष्टी ते पाठांतराच्या गोष्टी आहेत, मग ते पाठांतर करावंच लागणार आहे तुम्हाला. आणि हा खूप इम्पॉर्टंट आणि स्कोरिंग सब्जेक्ट आहे, तर ह्याला निग्लेक्ट नका करू आणि Laxmikanth जरूर वाचा आणि स्टार्ट करा MPSCसाठी. तर आणि जर तुम्हाला कुठलेही PDF वगैरे पाहिजे असेल तुम्ही कमेंट करून सांगा. मी माझ्या टेलिग्राम चॅनल ज्याच्यावरती खूप साऱ्या गोष्टी मी अपलोड करत असतो तुमच्या फायद्यासाठी, तर त्या जॉईन करून ठेवा.